बदलापुरात एका नशेबाज गावगुंडानं आपल्या साथीदारांच्या मदतीनं पोळीभाजी केंद्राची तोडफोड करत मालकाला धमकावल्याचा प्रकार समोर आलाय. अक्षय कुडतळकर असं या गावगुंडाचं नाव असून तोडफोडीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. बदलापूरच्या कात्रपनाका स्वामी समर्थ चौकातल्या दत्तप्रबोध इमारतीत विजय सूर्यवंशी यांचं त्रिमूर्ती पोळीभाजी केंद्र आहे. या ठिकाणी व्यावसायिक गाळेधारकांच्या शौचालयाजवळ अक्षय कुडतळकर आणि त्याचे साथीदार नेहमीच नशा करत असतात. विजय सूर्यवंशी यांनी तू इथे नशा करत जाऊ नकोस, या ठिकाणाहून रहिवासी तसंच महिला ये जा करत असतात असं सांगितलं असता अक्षयला त्याचा राग आला. हाच राग मनात धरून त्यानं सूर्यवंशी यांना जीवे मारण्याची धमकी दिली. एवढ्यावरच न थांबता त्यानं आपल्या 3 साथीदारांच्या मदतीनं त्यांच्या पोळीभाजी केंद्राची तोडफोडही केली. या झटापटीत पोळीभाजी केंद्रातील एक कामगार जखमी झालाय. या प्रकरणी badlapur पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय कुडतळकर हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून तो नेहमीच इथल्या रहिवाशांना त्रास देत असतो. त्यामुळे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी इथल्या रहिवाशांमधून केली जाते. Ekmat news, Badlapur.